नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. आज आहे शनिवार. सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींना मेचा 11वा हप्ता वितरणाला सुरुवात होणार आहे. तर सोमवारी सकाळी 9 वाजल्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 11वा हप्ता, मेचा 11वा हप्ता हा तुमच्या बँकेत जमा होणार आहे. फक्त तुम्हाला तुमचं DBT check करा आधी की तुमचं DBT हे ॲक्टिव्ह आहे का नाही. जर तुमचं DBT active नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही आणि आधारसुद्धा जर तुमचं अपडेटेड नसेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर तुम्हाला या दोन गोष्टी महत्त्वाच्या चेक करायच्या आहे की तुमचं DBT active आहे का आणि तुमचं आधार तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का, अपडेटेड आहे का, तरच तुम्हाला मेचा हप्ता तुमच्या बँकेत जमा होणार आहे.